शिर्डी शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, त्याला काका म्हणतो, तुम्ही मला तात्या म्हणतो. रवितात्या, आमचे सरचिटणीस माननीय पवार साहेब.
मी एक मागणी करतो भारतीय जनता पक्षाच्या वतीनं शिर्डी शहराच्या, का जास्तीत जास्त संख्या ही भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात कसं येईल हे बघितलं पाहिजे. पक्षाचं बलाबल बघता इतर महायुतीत असणारे पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची स्थिती शहराची. एक दोन साहेब, ज्या लोकांनी पक्षनिष्ठ काम केलं, तुमच्या विखे कुटुंबियांवर ज्यांचा विश्वास आहे आणि पक्षनिष्ठ जे लोक आहेत त्याच लोकांना उमेदवारी दिली जावी. तिसरी मागणी साहेब आमची अशी आहे का ज्यांनी ज्यांनी लोकसभेला आणि विधानसभेला विरोधात मतदान टाकलं, घोगरेबाईंचा झेंडा घेऊन जे जे लोक घेऊन हिंडले त्यांना ह्या निवडणुकीत कुठेही थारा देता कामा नये, ही आमची मागणी आहे. धन्यवाद साहेब.